असणारे सर्व वाचक, माझ्या रील्सचे, व्हिडिओचे, लाईव्हचे श्रोते, मी डेली हंट ॲपवर ऐश्वर्यवती भिकारी नावाची कादंबरी अर्थात क्रमशः, तसेच प्रतिलिपी ॲपवर Subbi the girl of new era ही क्रमशः कादंबरी, याशिवाय अक्करबोट्या या कादंबरीचे क्रमशः बुधवारी आणि शुक्रवारी लाईव्ह व्हिडिओ, शिवाय रविवारी हे झालंच कसं या मालिकेत एक छोटीशी दहा ते पंधरा मिनिटाची कथाही कथन करत असतो. कालपासून दिवाळी सुरू झालेली आहे. या निमित्ताने मी माझ्या सर्व वाचक श्रोत्यांना दिवाळीच्या मन भरून शुभेच्छा देतो. आपली दिवाळी आनंदात जावो आणि माझीही जावी यासाठी मी या सगळ्या माझ्या व्हिडिओजपासून, लाईव्हजपासून येत्या शनिवारपर्यंत सुट्टी घेत आहे. पुन्हा रविवारी आपल्या सेवेत हजर होईल. नमस्कार.